नमस्कार किसान भाइयों, मैं सनी चौहान करनाल डेयरी फार्मिंग से। आज मेरे पास राजेंद्रा जी आए हैं जो कि कोल्हापुर से हैं। इन्होंने हमारे पास से 9 गाय खरीदी करी हैं, जो हम आपको सारी दिखाते हैं स्क्रीन में, हमारी स्क्रीन के अंदर है। और सर ये राजेंद्रा जी हैं, हम इनसे मिलते हैं, हम बात करते हैं। हाँ राजेंद्रा जी, कैसे हैं आप?
अच्छा अच्छा,
आप एक बार बताइए हमारे किसान भाइयों को, आपको कैसा लगा यहाँ पे करनाल में आके, हरियाणा में आके?
खूप बरं वाटलं. तुमची इथली जनावरांची निगा आणि तुमचं जे काय व्यवस्था आहे खूप चांगली आहे. खाण्यापिण्याची व्यवस्था जनावरांची खूप चांगली आहे. आणि इथली ज्या प्युअर HF आहेत दूध देणाऱ्या पैकी 20 ते 40 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गाई तुम्ही दाखवल्या. आणि या ज्या काही तुम्हाला ज्या गायी आहेत त्या तुम्ही ज्या देता त्या बऱ्यापैकी 60 पासून ते जवळजवळ 1,30,000 पर्यंत तुम्ही देता, त्या ज्या त्या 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 पद्धतीनं क्वालिटीप्रमाणे देता. बऱ्याच वेळेला कसं होतं की हरियाणामध्ये जायचं पण त्या गायी या इतक्या दूरवरच्या प्रवासातून व्यवस्थित येतात की नाही याची बऱ्याच लोकांना भीती असते. आणि खरं म्हणजे हे जे काय कर्नाल डेअरी फार्म आहे सनी चव्हाण यांचा, अमित चव्हाण यांचा, तर या कर्नाल डेअरी फार्ममधून काय झालंय की ते स्वतःच जबाबदारी घेतात आणि पूर्णपणे आपल्या गोठ्यावर ते गाई सुरक्षितपणे आणून देतात. पूर्वी थोडासा तसा काय होतं की थोडंसं भीतीचं वातावरण असायचं की गाई सुरक्षितपणे पोचतील का नाही, पोचतील का नाही, पण यांची व्यवस्था खूप चांगली आहे. बऱ्यापैकी इथं त्यांचं आदरातिथ्य पण चांगलं असतं. हे आपल्या लोकांची कुणाची गैरसोय होऊ देत नाहीत हे मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. आणि कंटाळत पण नाहीत काही दाखवायला, जोपर्यंत आपल्या मनात भरत नाही तोपर्यंत ते पण म्हणजे कंटाळत नाहीत. तर चांगल्या पद्धतीच्या गायी इथं उत्पन्न आहेत. बऱ्यापैकी रेंज जी आहे दराची ती 60,000 मगाशीच बोलो 1,20,000 पर्यंत आहे. आणि बऱ्यापैकी 20 लिटर पासून ते 40 लिटर पर्यंतचे दूध आहे.
अंकल, जैसे आपने गाय खरीदी करी हमारे पास से 9 गाय, आप एक एक गाय के बारे में डिटेल से हमारे किसान भाई को बताइए।
तरी बंधूंनो, ही गाय जी आहे ती 80,000 पर्यंतची गाय आहे. आता ह्या गाईचं दूध कमीत कमी त्यांनी सांगितलेलंच आहे 30 लिटर, आणि आम्ही प्रत्यक्षात काल अनुभवलं, आम्हाला त्या पद्धतीचं एका वेळेचं 15 लिटर बघायला मिळालेलं आहे. गाय 70,000च्या पद्धतीपर्यंतची मिळालेली आहे. आणि जी कास बघा त्या पद्धतीनं कशा पद्धतीची तिची कास आहे. आणि दुधाच्या बाबतीत कोणत्याच पद्धतीची तक्रार नाही. गाय त्या पद्धतीनं 80,000ला आपल्याला उपलब्ध आहे. आणि ह्या 80,000ची गाय अतिशय सुंदर देखणी गाय आहे आणि दुधालाही चांगली आहे. तिची कास बघा त्या पद्धतीने कशा पद्धतीनं आहे. काय तर ह्या पद्धतीनं जर का शेतकरी बंधूंनी जर का विचार केला, ही गाय सुद्धा 85 पर्यंत पडते, पण अतिशय सुंदर गाय आहे. हिची त्वचा बघा किती थळाने चांगली रेशमी त्वचा दिसते आणि यामुळे ही गाय सुद्धा अतिशय खूप चांगली मिळालेली आहे. आता ही गाय सुद्धा पूर्णपणे अतिशय सुंदर रंग आहे, पण नुसताच रंग सुंदर नाही आहे, तर ती गाय दुधाला सुद्धा चांगली आहे. ही गाय 90 पर्यंतची आहे आणि या 85 मध्ये मिळालेल्या या गाईचं सुद्धा दूध चांगलं आहे. बऱ्यापैकी या गायी ज्या आहेत या गायी म्हणजे देखण्याच नुसतं नाहीत, तर त्याने चांगल्या पद्धतीच्या ब्रीडनं, चांगल्या पद्धतीच्या व्यवस्थेनं, चांगल्या जडणघडणीतून ह्या गायी त्यांनी घडवलेल्या आहेत. आता ही सुद्धा गाय बघा त्या पद्धतीने किती सुंदर गाय आहे. तसा शेतकरी बंधूंनी विचार केला तर आपल्याला या गायीच्याकडे बघितल्यानंतर एक जाणवतं की या गायी दणकट पण आहेत, मजबूत आहेत आणि कोणत्याही हवामानाला टिकणाऱ्या आहेत. बऱ्याच वेळेला शेतकरी बंधूंना शंका असते की आपल्या हवामानाला इकडून कर्नाळमधनं हरियाणामधनं आलेल्या गायी आपल्या हवामानाला टिकतील का नाही, पण ह्या पूर्णपणे टिकतायत याची पूर्णपणे खात्री आहे. आता आम्ही या 9 गायी इथं घेतलेल्या आहेत.
जैसे राजेंद्र जी आप हमारे पास आए, आप कब आए हमारे पास?
हम 18 तारीख को है.
ठीक है, आपको हमारे साथ रहना खाना पीना कैसा लगा? आपको कोई दिक्कत तो नहीं आई?
है नहीं दिक्कत अभी तक नहीं, कोई तकलीफ नहीं, बहुत अच्छा आपका कोई इंतजाम हुआ, आदरातिथ्य बहुत अच्छा हुआ.
कोई तकलीफ? जब आप वहां से आए थे थोड़ा सोच के आए थे कि भाई पता नहीं क्या होगा कैसे होगा, लेकिन आपको सब लगा, इजीली लगा हमारी तरफ से?
हा, तसं वाटलं होतं इतक्या आम्ही अंतरावर जातोय म्हटल्यावर कसं होणार, कशी शिस्त होणार, काय आपल्याला काय त्रास होईल का असं वाटलं होतं. पण इथं तुमची सगळ्यांची आदरातिथ्याने तुमची पद्धती सगळ्या चांगल्या आहेत आणि तुम्ही सुरक्षितपणे काळजी घेताय याचं आम्हाला कौतुक वाटतं.
जो आपको जो अपने एनिमल लिया सबका डॉक्यूमेंट मिला आपको, रास्ते के लिए कोई दिक्कत नहीं उसमें दे दिया सर आपको हमने।
काही नाही, अतिशय सुंदर वाटतंय. तुम्ही प्रत्येक वेळेला आम्हाला त्या ज्या गोष्टी मार्गदर्शन पण करता, काही गोष्टी शेतकऱ्यांसाठी काय सांगायचं तेही सांगता आम्हाला आणि कुठलाही त्रास इथं झालेला नाही आणि तुम्ही इतक्या बारीक सारीक गोष्टीची सुद्धा काळजी घेतलेली आहे.
और हमने इनको एक्स्ट्रा फीड दिया है 10 दिन का, ताकि ऐसा हो तो इसमें 4-5 दिन का इसको रास्ते के लिए खत्म हो जाए, 4-5 दिन एक्स्ट्रा दिया ताकि घर पहुंचने के बाद इनको उनका जो खुद का चारा है उसमें मिक्स होके सही गाय खा ले। और हमने इनको लेबर भी प्रोवाइड कराई है। अगर किसी भाई को जरूरत हो लेबर की, जिसके पास लेबर की प्रॉब्लम है, अगर उसको प्रॉब्लम में मतलब उसके पास नहीं काम करने वाला आदमी, तो हमने अपना लेबर दिया है। 2 3 3 दिन 4 दिन हमारा आदमी वहाँ रहता है, उनको अच्छे से गाय को संभाल कर तब वापस आता है। जब ये बोलेंगे कि हाँ वापस जाए तब वापस आता है। तो किसी भाई को ये भी प्रॉब्लम है, इस लेबर की प्रॉब्लम है, तो उसमें भी हम उसके साथ रहेंगे, कोई दिक्कत नहीं। और जैसे डॉक्टर बुला के हम सारी गाय चेकअप करवाया, आपका सब गाय देखा आपने, आप उसके थोड़ा बारे में थोड़ा बताइए आप प्लीज।
हा, आता इथं तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा इथं घेतलेलं आहे आणि वाहतुकीचा जो परवाना आहे जो महत्वाचा तो सुद्धा या कर्नाल डेअरी फार्मला मिळवून दिलेला आहे. म्हणजे ज्या काही वाहतुकीच्या बाबतीत ज्या काही अडचणी येत असतात त्या अडचणीच या कर्नाल डेअरी फार्म मधून गाई घेतल्यानंतर येत नाहीत, हे इथं जाणवलेलं आहे.
जैसे गाय लिया हमने, कोई जोर जबरदस्ती तो नहीं करी आपसे? जैसा आपको अच्छा लगा ऐसे गाय लिया आपने, 2 दिन में लिया, 3 दिन में लिया, कैसे लिया, चूज करके लिया, घूम के लिया, सब बताइए प्लीज।
नाही, नाही, अजिबात कोणी जबरदस्ती केलेली नाही. मनमुरादपणे तुम्ही खूप अशा पद्धतीनं आपल्याकडच्या सगळ्या इतरत्र सुद्धा गायी दाखवलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला ज्या योग्य वाटल्या त्या, जोपर्यंत आम्हाला योग्य वाटत नाही तोपर्यंत तुम्ही काही दमलेला नाही आणि चांगल्या पद्धतीच्या गाय मिळवून देण्यासाठी तुमचा प्रयत्न झालेला आहे.
जैसे राजेंद्र जी एक बात बताइए, जो आपके महाराष्ट्र के क्षेत्रीय भाई हैं, जैसे वो गाय लेना चाहते हैं, आप उनको क्या सुजेस्ट करेंगे कि किस तरह गाय लेना चाहिए उनको, प्लीज बताइए जरा।
एक महिना दीड महिना कच्ची गाय घेतली तर शेतकऱ्यांना खूप फायदेशीर ठरेल असं मला वाटतं.
तो ठीक है भाइयों, मेरे सारे किसान भाइयों, आपका स्वागत है करनाल डेयरी फार्मिंग के दोबारा। तो आप प्लीज सब भाई हमारे फार्म पर आइए और बिल्कुल टेंशन फ्री होके आइए। कितना भी पशु चाहिए आपको, कैसा भी पशु चाहिए, छोटा मीडियम से मीडियम रेट और मैक्सिमम से मैक्सिमम रेट का मिल जाएगा आपके पास। जय महाराष्ट्र, जय हरियाणा।